अजित पवार गटानं आता शरद पवार गटाला लक्ष्य करायला सुरुवात केली आहे. jitendra Awhad, रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यातल्या वादावरून अजित पवार गटानं आता लक्ष्य केलंय. ही तर आता सुरुवात आहे असा टोला अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी लगावलाय. तर रोहित पवारांवर आव्हाडांनी केलेल्या टीकेचं hasan mushrif यांनी समर्थन केलंय.
रोहित पवार त्यांच्यावर टीका करतात.
एकही शब्दांनी बोलले नाही पवार साहेब काल भाषणात.
ही आता सुरुवात आहे.
मग चाललंय काय? मग प्रदेशाध्यक्ष भांडणं आहेत, मग रोहित पवार म्हणतात मला व्हायचं, असं चर्चा आहे. जयंत पाटील म्हणतात मी आहे.
जयंत पाटलांपण
मग चाललंय काय तुमच्या पक्षात?
मला त्या संदर्भात मला आमच्या पक्ष
मग तुमच्या पक्षात त्या पक्षात असं मला म्हणायचं.
सर, दुसरीकडे किरण.
आमच्या पक्षात एकदम ऑलवेल आहे.
त्या पक्षात
अजितदादांच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली, सुनील तटकरेच्या नेतृत्वाखाली, प्रफुल्लभाईंच्या, छगन भुजबळांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय दमदार कामगिरी राज्यभरामध्ये
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
करत आहे.
पवार गटामध्ये आता वाद सुरू झाले असं पाहायला मिळते का? jitendra Awhad असतील किंवा मग रोहित पवार असतील.
नाही, मला माहिती नाही त्यात वाद आहे की नाही.
जयंत पाटलाचं रोहित पवारांचंही पटत नाही, ते नव्हते. काय चाललंय काय?
आता त्यांना माहिती ना, ते तुम्ही त्यांना विचारा ना. रोहित पवारांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे अबुधाबीवरून की वास्तविक अशा गोष्टीमध्ये आस्थेचे आणि भावनेचे विषय असतात, त्यामध्ये हे टाळलं पाहिजे होतं. अजित त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मला वाटतं त्याच्याशी मी सहमत आहे.